लहान असो की मोठी, कारल्याची भाजी म्हटली की सगळेच नाक मुरडतात, पण माझ्या घरामध्ये कारल्यांची भाजी खूप जास्त आवडीने खाल्ली जाते. का तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. अजिबात कडू होत नाही आणि चवीला चविष्ट होतात आणि महत्त्वाचं म्हणजे कारले आरोग्यासाठी खूप जास्त लाभदायक आहे, ते तर आपण खाल्लेच पाहिजे, पण ते खात नाही तर त्यासाठी ही जी रेसिपी आहे नक्कीच फॉलो करा. नमस्कार, मी दीक्षा आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि एकदा तरी नक्कीच ट्राय करा. इथे मी मीडियम साईजचे छोट्या साईजचे कारले घेतलेले आहे. वजनी म्हणाल तर 150 ग्राम आहे. यांना मी व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि लगेचच याची आपण कटिंग करून घेऊयात. तर इथे मी यांना चकत्यांच्या शेपमध्ये कट करत आहे. या ठिकाणी तुम्ही मोठ्या साईजचे किंवा तुमच्याकडे ज्या पद्धतीचे कारले असतील ते देखील वापरू शकतात, काहीही फरक पडत नाही. मला आहे ना इथे यामध्ये अजिबात असे बिया आवडत नाही, त्यामुळे मी हे सर्व बिया काढून घेत आहे. कोवळ्या असल्या तरीही काढून घेते आणि निबर असल्या तरीही काढून घेते. मला कसल्याच प्रकारच्या या बिया आवडतच नाही. तुम्हाला जर या बिया आवडत असेल तर तुम्ही तसेच कट करून याला घालू शकतात. तर मी अशा प्रकारे यांना काढून घेत असते आणि खूप इझिली हे निघून जातात आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यायची अजिबात गरज पडत नाही. बघू शकतात किती सुंदर अशा याच्या बिया निघून गेलेल्या आहे. व्यवस्थित यांना कट करून घेतलेलं आहे. कट करताना शक्यतो आहे ना थोडेसे जाडसरच कट करा, नाहीतर शिजल्यानंतर ह्या अगदी ना सगळं तुटून जातील आणि याचा भुगा होऊन जाईल. त्यामुळे थोडेसे थिकनेसवरती याला कट करून घ्या काही अशा प्रकारे. आता यामध्ये ना खूप जास्त प्रमाणात कडवटपणा असतो, तर तोच कडवटपणा थोडासा कमी करण्यासाठी आपण इथे काय करायचंय, हलकंसं यामध्ये मीठ घालायचंय आणि सोबतच थोडंसं लेमन ज्यूस यामध्ये ऍड करायचं आहे. यामुळे काय होईल, यामधला जो कडूसरपणा आहे ना तो थोडासा इथून निघून जातो आणि कारले खाण्यासाठी खूप जास्त कडू लागत नाही. आता कारले हे स्वतःमध्येच कडू असतात, त्यामुळे यातला पूर्ण कडसरपणा काही निघत नाही, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी. आणि सर्वच काढून टाकला तर ते कारले राहतच नाही, त्यातलं सगळं पोषक तत्व निघून जातं. म्हणून थोडंसं मीठ टाकायचं, रब करायचं आणि 5 ते 7 मिनिटांसाठी याला असंच ठेवायचं. यामधला आपण कडवटपणा जो आहे तो थोडासा प्रमाण आपण यामध्ये काढून घेणार आहोत, बाकीचा जो आहे तो तसाच ठेवणार आहोत, कारण की कारल्यांचा जो कडूपणा आहे त्यातच सगळं गुणधर्म असतो. मीठ येथे व्यवस्थित चोळून घेतलंय. आता 5 मिनिटांसाठी याला आपण रेस्टवर ठेवूया. तोपर्यंत एक वाटण बनवून घेऊया, त्यामुळेच आपली भाजी अगदी चटपटीत आणि चविष्ट बनेल. तर यासाठी काय करायचंय, 7 ते 8 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. सोबतच यामध्ये आपण आहे ना पाव वाटी इतपत खोबरं घेऊया. इथे मी खोबरं असं किसून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ते देखील तुम्ही इथे वापरू शकतात, त्याची चव देखील इथे खूप सुरेख लागते. सोबतच थोडीशी कोथिंबीर घालूया आणि या तिन्ही जिन्नसांना आपल्याला अगदी जाडसर भरड असं दळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, हे दळण्यासाठी आपल्याला पाण्याची अजिबात गरज नाहीये, ड्रायच आपल्याला याला दळून घ्यायचं आहे काही अशा प्रकारे.
चला तर मग भाजीची आता बऱ्यापैकी प्रिपरेशन झालेली आहे आणि 7 मिनिटानंतर बघू शकतात कारले हलकेसे असे सॉफ्ट पडलेले आहे. यांना एकदा आपण स्वच्छ धुवून घेऊयात, जेणेकरून यावरती जे आपण एक्स्ट्राचं मीठ लावलेलं आहे ते सुद्धा इथून निघून जाईल. याला हलकासा रब करून आपल्याला चोळून चोळून धुवून घ्यायचंय, जेणेकरून जे काही मीठ असेल ना ते सर्व इथून निघून जाईल. काही अशा प्रकारे. चला तर मग लगेचच भाजीची तयारी करून घेऊया. तर यासाठी मी इथं जाड तळाची अशी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये मी 2 टेबलस्पून इतपत मोहरीचं तेल घालत आहे. सुक्या ज्या काही भाज्या असतात त्या मोहरीच्या तेलामध्ये खूप चविष्ट बनतात, म्हणून मी इथं मोहरीचं तेल वापरलेलं आहे. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही रेग्युलर यूज करणारं तेल जरी वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये ना पंजन स्मेल येते खूप जास्त, तर ती स्मेल घालवण्यासाठी काय करायचं, तेल अगदी कडकडीत गरम करायचं, धुवाधार, आणि त्यानंतर थंड करून फोडणी द्यायची. त्यामुळे काय होतं, मोहरीच्या तेलाचा वास येत नाही. आता तेल इथे मी व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मी अर्धा छोटा चमचा जिरं, मोहरी आणि 10-12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. ही व्यवस्थित फोडणी तडतडली की यामध्ये आपण जे काही वाटण घेतलेलं होतं ते यामध्ये ऍड करूया. आता हे वाटण आपल्याला जास्त परतायची अजिबात गरज पडत नाही. अगदी 40 ते 50 सेकंदामध्ये हे वाटण व्यवस्थित असं परतलं जातं. आता यामध्ये आपण जे काही चकत्या करून ठेवलेल्या होत्या त्या यामध्ये आपण ऍड करूया. व्यवस्थित परतून घेऊया. कमीत कमी 2-3 मिनिटांसाठी आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधला जो कच्चेपणा आहे तो बऱ्यापैकी इथून निघून जाईल. इथे मी 3 मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता काही मसाले घालूयात. तर इथे मी 1 चमचा इतपत कांदा लसूण मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडे जो काही साठवणीचा मसाला आहे तो घातला तरीही चालेल. सोबतच अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा धने पूड आणि पाव चमचा मी हळदी पावडर घातलेली आहे. आता या सर्व मसाल्यांना आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मसाले जे आहेत ते व्यवस्थित असे परतले जातील. आता मसाले इथे करपू नये यासाठी आपण इथे अर्धा कप इतपत पाणी घालूया. जास्त पाणी अजिबात घालायचं नाहीये, हलकासं आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. यामुळे काय होईल, आपले जे कारले आहेत ते करपणार सुद्धा नाही, व्यवस्थित शिजल्या जातील आणि मसाले सुद्धा करपणार नाही. त्यामुळे पाणी इथं आपल्याला थोडंसंच घालायचं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया. लक्षात ठेवा, आपण थोडंसं मीठ आधीही घातलेलं होतं रफ करताना, पण त्यापैकी थोडंसं मीठ यामध्ये असंच राहतं, त्यामुळे इथं मीठ घालताना थोडं विचाराने किंवा बेतानेच घाला. यानंतर आपल्याला झाकण लावून याला 5 ते 7 मिनिटांसाठी वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. कमी फ्लेम ठेवायची आहे, हाय फ्लेम अजिबात करू नका. इथे 7 मिनिटांसाठी मी याला मंद फ्लेमवरती शिजवून घेतलेलं आहे. अजूनही यामध्ये थोडीशी कसर बाकी आहे, तर यामध्ये आपल्याला काय करायचंय, अगदी अर्धा टेबलस्पून किंवा अर्धा चमचा इथे आपल्याला गूळ घालायचा आहे. अजिबात काळजी करू नका, यामुळे फक्त कारले ना बॅलन्स होतील, कडूपणा याचा थोडासा बॅलन्स होईल, गोड अजिबात होणार नाही. परत याला झाकण लावून आपण शिजवून घेऊयात 5 ते 7 मिनिटांसाठी.
इथं जवळजवळ 8 मिनिटं झालेली आहे, चेक करून घेऊया. आणि गॅसची फ्लेम अगदी मंद होती, त्यामुळे ना बघू शकतात अजिबात करपलेले नाहीये आणि पाणी सुद्धा इथं आटलेलं आहे. चेक करून घेऊया कारले शिजलेत की नाही. इझिली हे मॅश होत आहे म्हणजे शिजलेले आहेत. आता सर्वात शेवटची स्टेप म्हणजे यामध्ये आपल्याला घालायचा आहे दाण्यांचा कूट. इथे मी अर्धा कप दाणे घेतले होते, त्यांना हलकसं जाडसर मी मिक्सरमधून काढलेलं आहे. याला देखील आपण यामध्ये ऍड करूयात. सोबतच थोडीशी कोथिंबीर घालूया आणि या दोन्ही जिन्नसांना आपल्याला अगदी 2-3 मिनिटांसाठी या भाजीसोबत मिक्स करून परतून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, आपले जे शेंगदाणे आहे यांना हलकासा क्रंच येईल आणि खाताना हे बाईट येणं खूप छान लागते. भाजी इथं ऑलरेडी शिजलेली आहे, त्यामुळे अधिक जास्त शिजवायची आपल्याला गरज नाही. आणि बघा तयार झाली आहे आपली मस्त चटपटीत अशी कारल्यांची भाजी. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत ही भाजी नक्कीच ट्राय करा, खूप छान आणि चविष्ट लागते. चला तर मग अजून एक नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह भेटूया. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसाठी. पुन्हा भेटूया मंडळी.